म्हणजे आपल्याला खूप झाले डोक्यावरनं पाणी गेलेलं आहे. आणि आजच्या एका नवीन मध्ये पुन्हा पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत पुन्हा एकदा रघुवीर घाट रोड पाहायचं ते. थांबा थांबा. हो मग आज रोड पुढे इथून फक्त आता आपण चालला ना तिथून मी सांगतोय काय, इथून फक्त दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती रघुवीर घाट आहे.
हा, इकडं कुठं आला? मला वाटलं असं हायवेला वगैरे.
ए एकच पुढं आहे. बघ आता जाऊया का आपण आता? पाऊस पण कमी आहे, काय नाही, एकदम एकदम टोममध्ये प्लॅन होऊ शकतं.
नाही नको आहे. घाट हा काय आहे?
अरे पुढं तो हे कोयना अभयारण्य आहे ना, कोयन्याचा बॅकवॉटर आहे ना, कोयना धरणाचा, तर तिथला ते हे आहे, म्हणजे तिथलं त्याला ते जाऊन शिंपी असं काय शिंपी असं काय नावाचं गाव आहे, त्या गावाला जाऊन तो रस्ता भेटतो.
हा,
फक्त तिकडे कनेक्ट नाही माझ्या मते, आतमध्ये आतमध्ये तिकडे.
कधी सांग.
आणि आपण आपल्या गावामध्ये एंटर होतोय. हे आहे तिसंगी गाव. हे बघा, हे आपल्या गावाची कमानी फुल गावात आल्यासारखं वाटायला लागलंय आता. हे बाजूला बाजूला मसरायला हे शिंग, गाईची शिंग बघा असे. आणि आपण आता गाव त्या गावामध्ये एंटर झालेलो आहोत आणि ऑफिशियली एंटर झालेलो आहोत. बघा आमचं गाव कसं दिसतंय ते. या ठिकाणी कसलं तरी काम चाललेलं आहे. आणि हे आहे आपल्या गावची नदी, तिसंगी गावची आण बाण शान आहे. आपली नदी सावकाश सावकाश. हा बघा जुना पूल हा, आणि हा ही नवीन नदी. ही
जुना पूल नवीन नदी जुना पूल फक्त त्या पुलावर जात असेल मला वाटतं माणसं बसायला वगैरे का
ही नाही कमी जातात, कोण रिस्क घेतोय?
नाही ना, म्हणजे पावसात नाही, इतर वेळी.
हा इतर वेळ विषय असा, ही नदी फुडवरतून म्हणजे आपल्याला रघुवीर घाटात गेल्याच्या नंतर जो पाणी दिसतं ज्या धरणाचं, त्या धरणाचंच पाण्याची नदी आलेली आहे, वाहत वरतून येते आलेली आहे नदी. आणि आता जिथून आपण एंटर झालो तिथून आता आपल्याला जायचं गावामध्ये. एक दोन काम आहेत ते करायसाठी आले करायसाठी आलेलो आहे. आणि हे बघा गावातली छोटी छोटीशी घर आहे, तिसंगी रोड. अंदाज आपण आमचं गाव तुम्हाला दाखवतो जवळ, जवळ बघू शकतो गाव.
पुढच्या वर्षी आमची गावची गावची जत्रा आहे, पुढच्या वर्षी जत्रेला या मे महिन्यामध्ये. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो की पुढच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी म्हणजे आता आता या मे महिना तर गेलेला आहे, आता जो येणारा मे महिना आहे त्या मे महिन्यामध्ये आमची तीन वर्षाने येणारी जत्रा आहे. थोडी गुरं वगैरे येतात मध्ये मध्ये, तर तिच्या जत्रेला खूप अट्रॅक्शन असतं, म्हणजे ती लाट ती खूप बघण्यासारखं अट्रॅक्शन एक गोष्ट असते. तर तुम्ही सुद्धा बघायला या, आम्ही तुम्हाला त्याचा अपडेट देऊ. आणि त्याची चर्चा आता दसरा झाला की त्याची चर्चेला सुरुवात होते. सरळ या ठिकाणी आपण गावामध्ये आलेलो, तिथे आहे बँक ऑफ इंडिया. हे छोटंसं कॅन्टीन, हे बघा, ही बँक ऑफ इंडिया आहे.
कुठं
इथंच छोटंसं दुकान आहे. आ वरती आहे ही एक आमची शाळा आणि इथंच पुढं थांबा.
वर आहे कुठं
इथं हा बघा मित्रांनो, हा बघा, हे आहे रेशन दुकान.
सांगितलं
आणि मी खास दापोलीतून आलेलो आहे रेशन न्यायला.
आज रेशनच घ्यायची होती.
आणि इथं आल्याच्यानंतर असं समजलं मला की रेशन दुकान बंद आहे. आता मी काय करू याचा मी विचार करतोय. आता काय करणार? उद्या रविवारी यावा.
नको काय एवढी हौस आहे? चल मस्कर नको, चल बाबा.
हे टाका तिथे.
पावसासारखा पाऊस बघायचा, दुसरा काय नाही त्याच्यात.
हे घ्या, हे घ्या. अरे वॉटरफॉल बाळा, वॉटरफॉल.
आमच्याकडे हे दाखवतो आंबोलीतला मोठा विषय नाही,
अरे आमच्याकडचा क्वालिटी, this is the quality.
असू दे. आम्हाला क्वालिटी नाही आवडत. नॉर्मल असेल ना त्याला खूप मोठं डेव्हलप करायला आम्हाला खूप आवडतं. म्हणजे तुम्ही अंघोळ केलात का धबधब्याखाली?
आ
अंघोळ केलात का धबधब्याखाली?
काय?
त्या धबधब्याखाली अंघोळ केलात का?
अरे कुठं धबधब्यापासून इथपर्यंत पाणी आतमध्ये आला होता आणि मरणाचा पाऊस ना, कसली आंघोळ आणि कसली काय नाही काय.
मग मग
तुम्हाला आता बोलला असता पण तुम्हाला राग येईल आता. <laughs>
आपल्या आम आमच्या धबधब्याखाली आम्ही अंघोळ करतो बाबा.
हा सावकाश ब्रेक मारू नका फक्त.
आमच्या धबधब्याखाली आम्ही अंघोळ करतो. एवढा असतं
अरे जाते गाडी स्विंगन.
मी पाय कशाला टेकवतो
ओ हो हो, मुलींसारखा ब्रेक. आम फक्त वरतून जाऊया. अरे अरे आमचं फक्त मंदिर बघून येऊया.
नाही बाबा, कुठून
इथून नको, इथून वरती.
आईला टाइमपास करणार असते.
अरे नाही रे बाळा, पण आज काय फटके आली जो. तर हा बघा आमचं सरकारी हॉस्पिटल.
हा मोठा
हो मग यायला एवढीच आहे काय? आंबोलीचा माहिती एवढीच आहे.
काय भूषण, चला भूषण, तुझ्या नाही दोन पण असलं ना तर नाव बदलून चल.
काय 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 हो हो हा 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 ठीक आहे ठीक आहे. मग आमचं पण चार बाजू सगळीकडे चाललेलं आहे. अरे तो एक बिल्डिंग दिसते पण तिला आतमध्ये असं हे आहे. हम्म. नाही नाही चला चला चला. हा हा
दवाखाना कसा आहे माहिती? आता हा हा एंट्रन्स आहे ना, तर हा असा गेलाय, असा पुढे गेलाय, तिकडून तसा आलाय, परत असं येऊन इथे जॉईन झालाय आणि मधला उघडा आहे.
हा हा हा. अरे म्हणजे तुमच्या हॉस्पिटलला आकार उकार कायच नाही ज्या आईला. चालेल का अनप्लॅन केलेलं आहे.
अरे संपूर्ण
अरे आमचा हॉस्पिटल हा प्लॅन केलेला आहे, प्लॅन केलेला हॉस्पिटल आहे हा.
मॅन, तुला हा माहिती आहे, आपण तो मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला गेलेलो, तो अनप्लॅन्ड आहे, तो अनप्लॅन्ड आहे तो.
अरे काय? हा हा हा. अरे ते पण तो अनप्लॅन नाही तर त्याची वास्तू बरोबर नाही. अरे एव्हा तो अरे हॉस्पिटल उगाच विकायला निघाल काय तो मग? हा हॉस्पिटलला विकायला निघालाय तो. हा अरे तोच तोच ना त्या डॉक्टर डोळ्याचा ऑपरेशनचा वाला ना. वास्तू अन मग तो तो केवढ तो आहे एवढं सातच्या आईला, त्याच्यापेक्षा आमचं हॉस्पिटल लय मोठं आहे.
मग नाही नाही तो हा एवढसा, पण तो चौकोनी बांधलेला आहे ना त्या पद्धती.
हा हा
आणि जो मध्ये ओपन स्पेस वगैरे आहे बघ खालती ते.
हा हा. मंदिराची इथं हा बघा मंदिर आमचं. ते तिसंगी जांभूळवाडी.
हम्म.
नाही नाही हो नवा नवा
बघ जायचं
आता रिवर्स, आता वरती कशाला जायचं आपल्याला? तुम्हाला बघायचं असेल तर जायचं.
काय बघायचं वर?
ते आपण आपण लाइटिंग लावतो ना, त्यातलं लाइटिंग लाइटिंग फिक्सच केलेलं आहे, फक्त आणून लाईट लावायचं.
अरे गाडी गाडी माझ्या चालत नाही,
एक एक घरं बघ कसले
असं मस्त आहे.
आतमध्ये तो बघायचं मंदिर तुम्हाला. हा काय काय
येऊ पुन्हा कधीतरी, येऊ पुन्हा कधीतरी.
जत्रेला आम्ही आता आतमध्ये नेलो असतो, पण आंबा आम्हाला काय
इथनं इथनं तुझी वाडी किती लांब आहे वर इथनं?
कुठून असं चालत गेलात तर एक दहा पंधरा मिनिटात पोहोचाल. असं चालत आम्ही आधी जत्रेला वगैरे यायचो ना, तर असं चालतच यायचो.
हा,
पण <clears throat> आता जो वरती बघा रस्ता गेला, म्हटलं इकडं वरती घालू नका, डायरेक्ट खाली आणा गाडी. ती तिथून एक दहा पंधरा मिनिटात गाडी जाते. फक्त ती आता फरशी खराब झाली नाही तर मला तिथं आपल्या खांडेकरवाडीमध्ये काम होतं एक छोटासा, म्हणजे ते कपडे होते ना परवा पोरं आली त्यांचे कपडे घेऊन घ्यायचे न्यायचे आले तर ते न्यायचे होते. पण आता
हे तुमचं गावातलं मंदिर हे आहे?
हा गावचा मंदिर, हा
बाकी मंदिर नाही कुठे?
आमच्या वाडीचा मंदिर वेगळा, तो वाडीत आमच्या शंकराचा.
कुठं आहे? तो कोणता आहे? तो ब्रेक लागतात ते
माझ्या गाडीला ब्रेकच नाही.
हा प्रॉब्लेम आहे. हा तेच, म्हणजे मी किती काय दाबतो ना, आता काय कंट्रोल होतं असं वाटतच नाही गाडी.
हा ओके. ती कसं लेजंड लोकांच्या गाड्या आहेत त्या, लेजंड लेजंड.
ब्रेक लागल्यावर कशी गॅसकट गाडी जागेवर थांबली पाहिजे.
नाही मग आताच आलबी येतात ना,
हो, अर्ध्याचा पाऊस नाही का माहित नाही रे, अजून तर नाही आम्ही आणलं.
जेव्हा आलबी येतील तेव्हा सांगा, आपण जाऊ जाऊ आलबी. यावर्षी काय पण गेल्या वर्षी आलबी खाय भेटली नाही, पुढच्या वर्षी तरी भेटायला पाहिजे. हा त्या आयला तुला घेतलीच नाही. <laughs> असा हात दाखवत होता मला, असा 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 हात दाखवत होता, आम्ही घेतलंच नाही, हम हम नाही लेंगे.
घ्यायला पाहिजे.
त्यांना. तर आम्ही लोकांना सगळ्यांना असं धन्यवाद बोलतो. हा नाही नाही, तुम्हाला यायचं तर अवकाशात यायचं, शिस्तीत यायचं, अशी फालतूगिरीची नाटकं नाही घेऊन जायचं.
तुम्ही फालतूगिरीचे नाटक नाही, तुम्ही स्वतः पण तिकडूनच जाता हो.
हा
तो आज या रस्त्याने आला असेल.
हो हो हो, म्हणजे तिकडून आमच्या रस्त्यात आलं तर हो.
मग
नाही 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 असं नाही. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं गाव? एक नंबर ना, आंबोलीपेक्षा तरी बाप आहे.
त्याकडे येत तुला दाखव.
काय तुमच्याकडे गाव सुरू होताच संपतो, काय करणार त्याला. तुमचा आंबोली कुठून सुरू झाला आणि संपला कुठं समजतच नाही.
अरे आमच्याकडे ना मला सड्यावर जाताना आठवण येते, ते एक तिथली व्हिडिओ करायला पाहिजे.
हा हा कसली?
सड्यावर जाताना ना
हा हे हाव का गाडीचं पंक्चर वाटते.
पंक्चर नाही वाटत हा, रस्त्याचा बेंड तो तो हे
हा
ते सात वाजता तिथं नॉर्मल उजेड असतो आणि तिथं वरती जाऊन घोटणी आमच्या इथे चढलो ना, फुल काळो नाही.
हा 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 म्हणजे धुका असतो काय मग?
अरे झाडं आहेत ना, झाडं अशी दोन्ही बाजूनी.
हा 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 हा
अरे काळोख असतो काळोख. मी अडीच वाजता दुपारी आलास ना तरी सकाळचे तुला सात वाजतील तिथं, एवढा काळोख.
अच्छा हा एवढी झाड आहेत काय?
हे खालतूनच जायचं ना?
अरे मग आर टी ओ आम्हाला कुठं पकडला मग? अहो इथून अहो आम्ही ना बरोबर त्या पांढरा पट्टा आहे ना ते या पुढं आलो आणि तिकडे आर टी ओची गाडी आहे. किती अंतर राहिलेलं जरासं यायला, आणि इथून आम्हाला रिटर्न पाठवलं. आणि दुसरं विषय इथं आता त्या पुलाखाली पोलीस होते ना, म्हणून तर आपलं नानू आणि त्या ह्याला उतरवले खाली. आणि काय लेवल बघा होती पाण्याची लेवला ते बघा.
आई भाऊला
हो इच्छा होत.
कुठची लेवल, कुठची लेवल?
हा पाहिजे कचरा बघा कुठं अडकला वरती झाडांच्या. ते त्या दिवशी इकडं होतं नानू त्यांना दोघांनी तिथं उतरवली ना, आणि आम्ही हे बाकी दोघं गाडी इथं येऊन आलो, इथं येऊन थांबलो या चौकात तिथं बरोबर.
हे तो जुना जुना हा जुना
हाय खाली आहे.
लय खाली होता ना जुना.
अहो हा कसा रॉंग लाईन टाकतोय तशी.
मग आपण आपण कुठून जायचं आता?
आता सरळ आता इकडे टर्न मारायचा. कमलेश का नको आता आता जायला. आणि हे नानू बिनू आहे तर इथून यायचं ना त्यांना, हे गेले तिथं काहीतरी भांडणं झाले म्हणतो बघायला.
आई बाई मला.